जारी आवळून काही तोन केदनी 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 मन.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये. आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आज आपला इकडं 6 एकरमध्ये दुसरा दिवस आहे. काल तुम्हाला दाखविल तर नवीन फड फोडलेला आणि त्याची पूजा वगैरे केलेली. तर आपली टोळी खूप लांब आहे, इथून 2 किलोमीटर अंतरावर आणि तिथून येणं जाणं करायचं आहे. पण आत्ता त्यानंतर आज टोळी उचलूनच इकडं आणायची आहे, कारण खूप लांब जास्त व्हायले. त्याच्यामुळं गाडी दररोज ती रात्री 1-1:30 वाजता, पण आज काही गाडी आलेली नाही. ड्रायव्हरनं फोन केला होता, ते म्हणतं येईन 11-12 वाजेस्तोवर. तर आता आम्ही आलो फडामध्ये आणि आता जवळपास 6-6:30 वाजलेत. इकडं आभाळ खूप असल्यामुळं दिवस काय दिसेना आभाळामध्ये. तर काल फडामध्ये एक वायरच्या जवळपास माल शिल्लक आहे आणि आता आपल्याला अजून 1-1.5 वायर तोडलं का गाडीची भरती होते. त्यानंतर दुपारी 2 वाजता जेवण करून गाडी भरायला लावायची. झालं मग आपलं दिवसभराचं काम.
समोर समोर कुठं इथं बाजूला घ्या लावायचा.
हे आहे दिशा ना. तर हे इथं आकडा आहे, ह्याच्यावर काय जनावर ते आहेत पाहू शकता. आणि हे माझ्या पाठीमागं तोडाय चालू आहे. बाया येतात आता भाकरी ते घेऊन नेहरीच्या 8-9 वाजता. हे अशा प्रकारे फड आहे. काल एवढं रान तोडलंय. हे शेतकऱ्याचा आखाडा, जनावर ते आहेत. हे सकाळचं असं ताजं वातावरण आहे इकडलं.
आता सगळ्यांचे जेवण वगैरे झालेत. सकाळचे 10 10:30 वाजलेत आणि ऊन नाही काही नाही, दिवसच निघाला नाही. वातावरण खूप चांगलं आहे, दिवसभर सावली. पाहू शकता कोयते जेवण करून आता तोडायला लागलेत. सकाळपासून 40-40 मोळ्या तोडल्यात सकाळी आल्यापासून. अशा प्रकारे फड आहे, हा खूप मोठा फड आहे, 5-6 एकरचा फड आहे. इकडे ज्वारी ते पेरलेली आहे आणि वातावरण हे आभाळ असं आहे. गाडी अजून आली नाही. दररोज लवकर येते पण आज आली नाही, कारण गाडीचा कोड भेटला नाही ड्रायव्हरला, त्याच्यामुळं आज गाडी जरा उशिरा खाली होणार आहे 1 वाजता. तोपर्यंत आमचं इकडं माल होतंय. यायलेत बाया पसारा ते ठेवून आता. काल ते पोरग घागर नेले तिकडून त्याकडे येऊन इकडल्या ह्या पत्राच्या शेडकडं माल आणला होता. खूप जास्त प्रमाणात वाहतूक झाली होती. आज गाडी फडामध्ये घालायची दोन्ही साईडनं, म्हणजे माल इकडून अर्धा तिकडून अर्धा माल राहिला की वाहतूक होत नाही, काही नाही, गाडी लवकर भरते. ह्या आमच्या पाती आहेत. ऊस उभा सट लागलेला आहे. पाहू शकता आजचं वातावरण किती छान आणि प्रसन्न दिसायले. तर मी तुम्हाला सांगितलंय आमचे 9 कोयते आहेत, 9 दुनी 18 माणसं, एका कोयत्याला 4 काकऱ्या, तर 9 चोक 36 काकऱ्याची एक पात होते. आम्ही साधारण 9 कोयत्यानी जर ऊस 12-1 वाजेपर्यंत तोडला तर 10 टायरची भरती होऊन जाते. त्याच्यामुळं तेवढा काही जास्त लोड पडत नाही. फक्त एवढंच आहे की गाडी जर कधी बेटायमिंगला म्हणजे रात्री अपरात्री आली तर जरा बेजारी होते माणसाची. आत्ता दुपारचे 2 वाजलेत, पूर्ण गाडीचा लोड झाला आहे आणि सगळे गडी बाया मोळ्या ते बांधून जेवण करण्यासाठी निघालेत.
इकडं पाहू शकता, मोळ्या बांधाय चालू आहेत. गाडी दररोज रात्रीच 1 वाजता येऊन उभा टाकते, पण आज काय झालं की तिला आली नाही. आज बहुतेक संध्याकाळची बारी आहे, रात्री गाडी भरायची. आज गाडीला माल खूप झाला आहे. गाडी भरून व्हायली तरी माल शिल्लक राहते. पाती काही जणांच्या लागल्यात, काही जणांच्या राहिल्यात, एक एक दीड दीड वाफा. तर निघाली एक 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 जण आता बाहेर पातीच्या. वातावरण जरा शांत असल्यामुळं तुटायला ऊस, नाही तर ऊन असल्यावर ह्याच्या आधीच लोक जेवाय गेले असते बाहेर. हे महाग राहिलेलं डामकं माझंच आहे. सावलीसाठी सोडलं होतं लेकराला, झोपलं होतं लेकरू तिथं म्हणून. आता पात लागली की तोडून घ्यायचं. आता सगळ्याच्या टाक्या फुल झाल्यात, तोडाय उठलेत. गाडीचा लोड फुल झालाय हो, पण काय करावं, गाडी चालली नाही. आत्ता 3 वाजलेत दुपारचे. चला, पाती राहिल्यात थोड्या थोड्या, एक एक अर्धा अर्धा वाफा, एवढ्या हाणून गाडीला रस्ता करून घ्यायचा आणि डायरेक्ट टोळीवर जायचं.
थोडी वाट देखो थोरी नानय गोरी गोरी आवळून काही कोण केदनी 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 मन.
झालं का? 4:30 वाजलेत, सगळ्या पाती लागल्यात. गाडीचा अजून पत्ता नाही. एक दोघ जणांची पात राहिली आहे, तिकडे तोडायला लागलीत लोक. मी बसलो इकडं, कारण इकडं माझं बी राहिलं होतं तोडायचं. आता गाडीचा फुल लोड झाला आहे. जवळपास आता एक दीड गाडीचा माल आहे. दुपारी उठून सगळे हे रान लावून घेतलं. जेवण झाल्यानंतर गाडी निघाली म्हण, पण अजून काही तिचा पत्ता नाही. बघू आता कवा येते काय नाही. बहुतेक आता संध्याकाळीच रात्री गाडी येणार आहे, असा माझा अंदाज आहे. दिवस पाहू शकता कुठे गेलाय.